नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला कोकणातील एक पदार्थ दाखवणार आहे, साखरोळी. त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, मी तुम्हाला आज ना कोकणातला एक पदार्थ आहे, जुन्या पद्धतीचा पदार्थ आहे तो, त्याचं नाव आहे साखरोळ्या. ते मी दाखवते, कारण आम्ही हा श्रावण महिन्यात केला जातो. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. हा गूळ घेतलेला आहे मी, एक वाटी गूळ आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, वेलची आणि जायफळाची पावडर आहे, हळद घेतलेली आहे, तांदळाचे पीठ एक वाटी आहे, खोबरं घेतलेलं आणि पाणी. हे बघा, तांदळाचं पीठ आहे, हे टाकते मी एक वाटी. रवा घेतला अर्धी वाटी, वेलची आणि जायफळ आणि हळद घेतलेली आहे. आणि हे बघा, ओलं खोबरं घेतलेलं आहे मी. आणि गूळ घेतलेला आहे किसून, हे बघा कापून घेतलेलं आहे मी सुरीनी. आता हे चांगलं मी एकजीव करून घेते. याच्यामध्ये आता मी पाणी घालणार आहे. हे बघा, पाणी घातलेलं आहे आणि हातानेच आपण एकजीव करून घ्यायचं. हे बघा, साखरोळीचं पीठ ना मी असं करून घेतलेलं आहे. आता हे ना मी पाच मिनटं ठेवून देते झाकण लावून, कारण तो रवा फुगायला पाहिजे ना, म्हणून मी पाच मिनटं ठेवते. हे बघा, साखरोळीचं पीठ तयार झालेलं आहे. आणि हे बघा, मी इथे बिडा ठेवलेलं आहे. आता याच्यावर मी साखरोळ्या काढते, छोट्या छोट्या काढणार आहे. तुम्ही भरपूर तेलामध्ये सुद्धा करू शकता. मी जास्त तेलामध्ये करणार नाही आहे, म्हणून मी ह्या बिड्यावर केलेले आहेत. कढईमध्ये पण तुम्ही करू शकता. हे बघा, किती मस्त कलर आलेले आहे. आता मी ही परतते. हे बघा, किती छान कलर आलेले आहे साखरोळींचा. आणि मी कमी तेलामध्ये बनवलेले आहेत. तुम्ही जर आपले पुऱ्या वगैरे तळतात ना, असं तळून जरी काढले ना तरी पण होतात. हे बघा, साखरोळी तयार झालेली आहे. आता मी काढून घेते. बघा किती छान झाली आहे बघा साखरोळी. हे बघा, एवढ्या साखरोळ्या झालेल्या आहेत आणि बघा कशा जाळीदार झालेले आहेत मस्त. हे बघा किती छान झालेले आहेत बघा. अशा पद्धतीने तुम्ही करा, मस्त झालेत बघा. साखर घालून केलं तरी पण चालते, गूळ घालून केलं तरी पण चालते, पण छान लागतात, एक नंबर. करा आणि कसे झाले ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत शेअर करा.
ही बघा साखरोळी तयार झालेली आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा कोकणी पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.